महाराष्ट्रात दोन हजार सोळा ते सतरामध्ये सत्तावीस हजार दहा परवानाधारक उद्योगाचे अस्तित्व दाखवण्यात आलेले आहे. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार सोळा सतरामध्ये राज्यातील पाच कोटी कार्यक्षम लोकांपैकी तीन पॉईंट पंच्याऐंशी प्रतिशत लोकांना औद्योगिक क्षेत्रात रोजगार मिळू शकला. पॅरा. अमर्त्य सेन म्हणतात, केवळ मोठमोठे कारखाने उभारून कृषी प्रा प्रधान देशाचा विकास साधता येणार नाही. त्यासाठी प्रामुख्याने ग्राम उद्योगांना प्राधान्य देणे आवश्यक आहे. सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात, कृषी प्रक्रिया उद्योगांच्या विकासातून रोजगार आणि उत्पादनात वाढ होते. पॅरा. ब्रिटिश पूर्व काळात ग्रामीण लोक हस्तव्यवसाय, सूक्ष्म उद्योग, कुटीर उद्योग आणि ग्राम उद्योगाच्या सहाय्याने सुखा समाधानाचे शाश्वत जीवन जगत होते. नित्य उपयोगी वस्तूंची निर्मिती करण्याचे कौशल्य पिढीजात ग्रामस्थांच्या अंगी एकवटले होते. गरजेपेक्षा अधिक वस्तूंचे उत्पादन करून त्यांची देशी विदेशी बाजारपेठेत विक्री करण्याचे पुरेसे ज्ञान ग्रामस्थांना होते. त्या काळी ग्राम उद्योगांना राजाश्रय मिळत असे. पॅरा. ब्रिटिश आणि विदेशी शक्तीने भारतात प्रवेश केला आणि त्यांनी स्वार्थासाठी देशातील उद्योग नेस्तनाबूत केले. कुटीर नीती अंगीकारून हिंदुस्थानी लोकांचे जीवन जगण्यावर प्रतिबंध घातले. सुखी जीवन जगणाऱ्यांवर शेकडो वर्ष आर्थिक अनिष्टता, पराधीनता लादली. विदेशी सत्तेच्या कूटनीतीमुळे देशातून ग्रामउद्योग, लघुउद्योग, सूक्ष्म व कुटीर उद्योग धंदे नष्ट झाले. परिणामतः ग्रामीण भागाला विविध बेकारीने जबरदस्त ग्रासले आहे. अन्नरोजगार उपलब्ध होणारा एकमेव उद्योग अविकसित शेती क्षेत्र उरले आहे. हे क्षेत्र नैसर्गिकदृष्ट्या पंगू आहे. परिणामतः ग्रामीण भागाला विविध प्रकारच्या बेरोजगारीने जबरदस्त ग्रासल्याचे प्रत्यक्ष चित्र निर्माण झाले आहे. एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एकवीस या चार दशकांपासून महाराष्ट्रातील ऐंशी ते नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक ग्रामीण श्रमिकांना बेरोजगार राहावे लागत आहे. पॅरा. राज्यातील दारिद्र्य आणि बेकारी संपुष्टात आणण्यासाठी डझनो काय शेकडो योजना राज्यात आणल्या गेल्या आहेत. तरीसुद्धा बेरोजगारी व गरिबी पूर्णत्वाने हटलेली नाही. मनरेगासुद्धा अपेक्षा पूर्ण करण्यास समर्थ राहिली नाही.
ग्रामउद्योगांसाठी अर्थसहाय्य देऊन भागणार नाही. प्रशिक्षण, प्रोत्साहन आणि अधिक महत्त्वाचे म्हणजे आत्मीयतेने विश्वासपूर्ण मार्गदर्शन मिळाल्याशिवाय ग्रामीण औद्योगिकीकरण शक्य होणार नाही. सूक्ष्म वित्ताचा कार्यक्रम जोपर्यंत गरीब, बेकार, गरजू ग्रामीणांपर्यंत पोहोचणार नाही, तोपर्यंत ग्रामीण विकासावर त्याचा सकारात्मक परिणाम होणे शक्य नाही. पॅरा. ग्रामीण भागात छोटे छोटे औद्योगिक उपक्रम प्रारंभ करू इच्छिणाऱ्या उत्साही ग्रामीण उद्योगांच्या निर्मितीसाठी पन्नास हजार ते पाच लाख रुपयांपर्यंत ऋ ऋणनिधी देण्यासाठी शासनाच्या योजना आहेत. ही आनंदाची गोष्ट असली तरी केवळ बाह्य ऋणनिधीच्या भरोशावर उद्योग तर सुरू होईल, परंतु तो उद्योग आपले अस्तित्व टिकवून ठेवू शकेल का याची खात्री नाही. प्रकरण स्थिर भांडवलाची तरतूद बाह्य ऋण प्राप्तीमुळे जरी होत असेल तरी कार्यशील भांडवलाचा प्रश्न पूर्णपणे सुटत नाही.